थेट नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक करण्यात आली. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी त्याच्यावर बावधन पोलिसात गुन्हा दाखल आहे. पोलिसांना शरण येण्याऐवजी फरार होता निलेश चव्हाण. कोरोनाबाधितांच्या देशातील साठ टक्के केसेस फक्त एकट्या महाराष्ट्रात तर महाराष्ट्र पाठोपाठ कोरोना रुग्ण केरळमध्ये. देशभरात कोरोना विषाणूच्या सक्रिय रुग्णांची संख्या दोन हजार तीनशे नव्वद वर पोहोचली आहे. साई संस्थानच्या कर्मचाऱ्याचा प्रताप, दक्षिणा पेटीतून लाखोंची रोकड पळवली. शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या लेखा विभागात कार्यरत असलेल्या बाळासाहेब गोंदकर या शिपायाने दक्षिणा पेटीतून लाखो रुपयांची रोकड चोरल्याचे उघडकीस आले आहे. अविनाश विनायक कुलकर्णी, लेखाधिकारी, यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात याप्रकरणी एफ आय आर दाखल केली आहे. पुण्याच्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत ऐतिहासिक दिवस उजाडला. प्रबोधिनीच्या पहिल्या सतरा महिला कॅडेटच्या तुकडीची पासिंग आऊट परेड पार पडली. आज एकतीस मे रोजी साजरा होणाऱ्या जागतिक तंबाखू विरोधी दिनाच्या पार्श्वभूमीवर जनजागृती निर्माण करण्यासाठी ओडिशाचे प्रसिद्ध वाळू कलाकार पद्मश्री सुदर्शन पटनाईक यांनी आज पुरी समुद्र किनाऱ्यावर एक आशयघन व प्रभावी वाळू शिल्प साकारले. या शिल्पातून त्यांनी तंबाखूच्या व्यसनाचे दुष्परिणाम अधोरेखित करत नागरिकांना या सवयीपासून दूर राहण्याचा संदेश दिला.